नमस्कार चौदा डिसेंबरच्या पहाटे रिसोर्ट पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक दहा ते बारा लोकांनी दरोडा घातल्याची धक्कादायक माहिती आम्हाला मिळाली होती आणि साडेपाच वाजल्यापासूनच एस डी पी ओ वाशिम एस सी बी पी आय आणि पोलीस स्टेशन रिसोर्टची टीम तिथे दाखल झाली तर हा तपास करता करता असं लक्षात आलं की ह्या लोकांनी आसेगाव पेन नावाच्या गावामध्ये एक फ्रॉड लग्न करूनसुद्धा तिथे दुडगुस घातला होता या दोन्ही गोष्टींची आम्ही सांगड घातली आणि लक्षात आलं की दोन्ही गुन्ह्यांमधले आरोपी हे सेम असण्याची शक्यता आहे तसंच सी सी टी व्ही अनालिसिस सी डी आर अनालिसिस करत करत आम्हाला त्यापैकी एका आरोपी एका गाडीचं लोकेशन अहिल्यानगरला मिळालं आणि एस पी अहिल्यानगर आणि एल सी बी पी आय अहिल्यानगर यांच्यासोबत आपण कॉर्डिनेशन ठेवून तिथून आरोपी अटक केले ज्या परिवारामधून ज्या परिवारात लग्न केलं होतं त्या नवऱ्याच्या वडिलांनासुद्धा या लोकांनी किडनॅप केलं होतं आणि त्यांची देखील सुखरूप आ, सुटका करण्यात आलेली आहे तर या प्रकरणी दोन वेगळ्या प्रकारचे गुन्हे एक फसवणुकीचा प्लस अपहरणाचा आणि एक दरोड्याचे असे दोन गुन्हे रिसोर्ट पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेले आहेत आणि सध्या पावेतो दोन्ही गुन्हे मिळून आपल्याकडे पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत धन्यवाद